आजच्या विद्यार्थिनी संमेलनाचे अध्यक्षा, त्याचबरोबर मंचावर उपस्थित सर्व नेतेगण, मित्रांनो, जे काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चाललेलं जे काही शिक्षणासंदर्भातलं राजकारण आहे, हे राजकारण सर्वात प्रथम आपण सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे. देशामध्ये आणि राज्यामध्ये बसलेलं जे सरकार आहे, त्या सरकारची एक घोषणा आहे. ती घोषणा म्हणजे बेटी बचाओ बेटी पढाओ, बरोबर? परंतु आपण गेले कित्येक वर्षापासून बघत आलेलो आहोत की मुलींची सुरक्षता आहे का? त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांना मिळणारे शिक्षण, जे दर्जेदार शिक्षण मिळायला पाहिजे ते दिलं जातं का? मित्रांनो, आपण कित्येक वर्ष बघत आलो, आपण ज्या समाजातून निघतोय, ज्या घटकातून निघतोय, ते घटक अक्षरशः संघर्ष करत करत आजपर्यंत इथपर्यंत आले, तरी सुद्धा आपलं कुठल्याही प्रकारचं शिक्षण मिळत नाही. मी ज्या जिल्ह्यामधून येतोय, ठाणे आणि पालघर आणि शहापूर लगतच आहे. मित्रांनो, 2017 आणि 18ची गोष्ट तुम्हाला सांगतो की शहापूर प्रकल्पामध्ये येणारं खर्डीचं जे वसतिगृह आहे, त्या वसतिगृहामध्ये मुलींना पाण्याची व्यवस्था मिळत नव्हती आणि पाणी न मिळाल्यामुळं मुलीसाठी फक्त एक बकेटची बादली दिली जायची. एक बकेटची बादली, एक बकेटमध्ये साधा विद्यार्थी आंघोळ करू शकत नाही तर मुलगी कशी काय आंघोळ करेल? आणि ही गोष्ट जेव्हा SFI ला कळली आणि SFI जेव्हा प्रकल्पावर आंदोलन केलं आणि त्या प्रकल्पावर आंदोलन केल्याच्या नंतर त्या ठिकाणी परमनंट पाणी देण्यास त्यांना भाग पाडली. ही आहे SFI ची ताकद. मित्रांनो, नुसतं आपल्याला संघर्ष करायचा आहे. भगतसिंगांचं म्हणणं आहे, 16 आण्यासाठी आपल्याला लढाई करायची आहे. 2 आणे मिळाले, 14 आण्यासाठी पुन्हा लढाई चालू करायची आहे. मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये आम्ही बघत होतो, जवळपास 6 दिवस तुमचं बेमुदत धरणे आंदोलन होतं, बरोबर? प्रकल्प कार्यालयावरती आम्ही ते बघितलं आणि आम्ही सुद्धा मुद्दा काढले. SFIचं म्हणणं आहे, प्रश्न तयार नसतोय, प्रश्न तयार करायला लागतोय आपल्याला आणि तो तयार करून सुटेपर्यंत संघर्ष करायला लागतोय आणि हे आपल्याला SFI शिकवते. आम्हाला खूप अभिमान वाटतोय की आज एका घटकातले का असो ना, परंतु SFI जातीभेद करत नाही. तो कुठल्याही धर्माचा असो, कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही पंथाचा असो, तो विद्यार्थी आहे, त्याचा प्रश्न आहे, त्या प्रश्नाला घेऊन लढणं आपलं काम आहे आणि आपल्याला येणाऱ्या काळामध्ये एकदम जोमाने करायचं आहे. वसतिगृहामध्ये तर मोठ्या संख्येने आपले विद्यार्थी जाण्यासाठी उत्सुक आहेत, परंतु कॅपॅसिटी कमी आहे. मित्रांनो, हे इथलाच प्रश्न नाही, हे संपूर्ण देशभरामधला प्रश्न निर्माण झालेला आहे आणि म्हणून लढाई आपल्याला करायची आहे. जे अंबरनाथचं हॉस्टेल आहे, वसतिगृह आहे, त्या वसतिगृहामध्ये आपण तिथल्या प्रकल्प अधिकाऱ्याला भाग पाडलेलं होतं की बाबा जसं तुला ते भाडे तत्वावर चालवतात वसतिगृह, भाडं द्यायला तुम्हाला जमतंय, मग तुम्ही डायरेक्ट इमारत विकत का घेऊ शकत नाही, त्याची क्षमता का वाढवू शकत नाही, कॅपॅसिटी का वाढवू शकत नाही? आणि हे जेव्हा आपण त्यांच्या निदर्शनात आणून दिलं, ठाणे जिल्हाधिकाऱ्यावर आंदोलन केलं, तेव्हा ते त्यांना करायला भाग पाडले मित्रांनो. परंतु आणखी आपली जी संख्या आहे, जे ट्रायबलचे विद्यार्थी, आदिवासी विद्यार्थी आहेत, ते तळागाळापर्यंत जाणे आपले काम आहे. प्रत्येकाला त्याची जाणीव करून द्यायला लागणार आहे, कारण आपला पालक वर्ग तर एवढं काही शिकलेले आहे, हे आपल्यालाच करायला लागणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, जसं की आपल्याला इंग्लिश मीडियमला ऍडमिशन मिळायला पाहिजे, आज एक वेळ मॉडेल रेसिडेन्सी स्कूल सुरू केलेलं आहे तरीही आपल्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळत नाही. आणि मागच्या वेळेस जो नाशिकला आंदोलन झालं आपलं 2 दिवसाचं, त्याच्यामध्ये आपण प्रामुख्याने तो मुद्दा टाकलेला होता, तरी शापूर प्रकल्पामध्ये असणाऱ्या शेंडेगाव आश्रम जी एकलव्य मॉडेल रेसिडेन्सी स्कूल आहे तिथे शाळा चालू केलेली नव्हती. तिकडनं आल्याच्या नंतर लगेचच शापूर प्रकल्पावरती आपण दुसरं आंदोलन उभारलं आणि तिथे SFI ची ताकद त्यांना दाखवून दिली आणि लगेच 150 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना तिथे ऍडमिशन मिळवून दिलं. हे आहे SFI ची ताकद मित्रांनो. आज जर बघितलं आपल्या आदिवासी विद्यार्थिनी ह्या बाजारातल्या भाजीपाला समजायला लागलेले हे लोक आहेत. आज जर बघितलं वसतिगृह आणि कॉलेजमध्ये जो अंतर आहे ते कॉलेजपर्यंत जाण्यापर्यंत जे मुलींचे जे अंतर आहे, अशीच एक घटना घडली जव्हारमध्ये, ती मुलीची गळा चिरून हत्या करण्यात आली. शापूर प्रकल्पामध्ये असणारे एका विद्यार्थिनी वसतिगृहामध्ये गळफास देऊन आत्महत्या केली. वाडा तालुक्यामध्ये असणारे एका शिक्षकाने तिच्यावरती अत्याचार केला, परंतु हे असे पाहिलं जेव्हा माहीत पडलं शापूरच्या प्रकल्पावरती तुरंत आंदोलन केलं आणि त्या गुन्हेगाराला अटक करायला लावली. या SFI ची ताकद मित्रांनो. SFI कडे जोही मुद्दा येतो जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आपण सोडत नाही. या SFI ची ताकद. एवढे बोलून मी या ठिकाणी थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, SFI जिंदाबाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.